सध्या राष्ट्रवादी काँग्रेस परत एकदा टार्गेटवर आली आहे. म्हणजे अजितदादांची आहे आणि शरद पवारांची पण आहे. दोन हजार चौदामध्ये लोकसत्तामध्ये तिरकी रेघ नावाचा एक सदर चालवायचे संजय पवार, नाटककार आणि लेखक. तर त्यांनी असं लिहिलं होतं की राष्ट्रवादीचं थडगं आता बांधलं पाहिजे. तर तो वाचल्यानंतर त्यातलं ब्लू व्हाईट बॉय जी भाषा होती, I was so impressed. म्हणजे थडगं बांधलं पाहिजे वगैरे या गोष्टीशी मी सहमत नव्हतो, पण मला ते फार इम्प्रेस झालो मी त्या भाषेने. तर मी संजय पवारांना फोन केला आणि त्यांचा फोन नंबर मिळवला आणि मिळव मी फोन केला त्यांना आणि त्यांना मी म्हटलं, काय मला धक्काच बसला तुमची भाषा, स्टाईल, लेखणी. तर ते म्हणाले, तुम्हाला माहिती आहे का काय झालं आहे? मी म्हटलं, काय झालं? ते म्हणे, मला सुप्रियाताई सुळेंचा फोन आला होता आणि त्या म्हणाल्या की तुम्ही असं कसं काय लिहिलं वगैरे वगैरे, तुम्ही जितेंद्र आव्हाडांना ओळखता का? तर संजय पवार म्हणाले नाही. तर म्हणाले, आश्चर्य आहे, तुम्ही जि जितूला ओळखत नाही. मग म्हणे आपण असं करू, तुम्हाला फिश आवडतं का? ते म्हणे हो, पण आपण एकदा फिश पार्टीला जाऊ. पण संजय पवारने ते काय आमंत्रण घेतलं नाही. नंतर मग संजय पवारांनी मला सांगितलं की गिरीश कुबेरांचा फोन आला होता की शरद पवारांनी खूप सुनावलं त्यांना की असं कसा लेख दिला, शंभर कोटीची नोटीस पाठवणार आहेत ते, म्हणजे पाठवली किंवा पाठवणार असं काहीतरी होतं. त्यामुळे आता तर आपल्याला लोकसत्ता बंदच करावं लागेल शंभर कोटीसाठी. आणि नंतर मग जे काय व्हायचं ते झालं. पण मी संजय पवारांना म्हटलं, जाऊ द्या तुम्ही, आता आपण असं करू, मी तुम्हाला फिश पार्टी देतो. मग आम्ही मी आणि मनीषा ठाण्याच्या दिवा महाराष्ट्रामध्ये गेलो. तिथलं काय आम्हाला आवडलं नाही. म्हणजे माहीमचं दिवा महाराष्ट्र the best, पण त्याची जी फ्रँचायझी अत्यंत थर्ड क्लास, म्हणजे डास बीस वगैरे सगळे तिथे, सर्व्हिस नाही. पण we enjoyed the food anyway. आणि मग त्याच्यानंतर आमच्या खूप गप्पा झाल्या. तर पुढे मी त्यांना आणखीन एका पार्टीला बोलवणार होतो, पण ते काय झालं, चूक झाली जरा त्याच्यात की नोवाटेलमध्ये आम्ही एक लॉन्च करणार होतो प्रोजेक्ट, हॉटेल नोवाटेलला जुहूला. कुमार केतकरांना बोलवलं तर ते केतकर म्हणले की मला दुसरं कोणी नको. आता ह्या काय लेखक वगैरे या सगळ्या लोकांचं एकमेकांशी काय जमत नाही. पण खरं संजय पवारांना मला बोलवायचं होतं, पण तो काही योग आला नाही. तर आता बारा वर्ष झाली या गोष्टीला. आत्ता अंजली त्या दमानिया म्हणतात की राष्ट्रवादी ही समाजाला महाराष्ट्राला लागलेली कीड आहे. म्हणजे दहा वर्षापूर्वी राष्ट्रवादीचं थडगं बांधलं पाहिजे इतकंपासून तर राष्ट्रवादी लागलेली कीड आहे. हा प्रवास झालेला आहे आता. आणि राष्ट्रवादी आहे तिथेच आहे. त्यांचे दोन भाग झाले, एक सत्तेमध्ये एक सत्तेच्या विरुद्ध आहे. म्हणजे मला काय सांगावं काही कळत नाही. पण anyway, Sanjay Pawar, God bless you, thank you very much for accepting my fish party. And where you are, I bless you, I pray for you. You are a very talented and genius person, no doubt about that. Thank you.